आज आम्ही आज विभागीय आयुक्त कलेक्टर सीईओ दोन्ही सी पी एस पी पी एम आर डी ए कमिशनर अशा ह्या सगळ्या मान ऑफिसरच्या बरोबर मिटिंग घेतली होती त्याचे तीन चार कारणं होती एक म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे यंदाचा गणेशोत्सव आमच्या महायुतीच्या सरकारनी राज्य उत्सव म्हणून साजरा करण्याचा सा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं या सगळ्याच्या बाबतीमध्ये अधिक आनंदामध्ये नेहमीच आनंदात होतच असतो अधिक उत्साहामध्ये सर्व राज्य सरकारची आमची सगळी यंत्रणा त्यामध्ये मनापासून झोकून देऊन काम करणार या पद्धतीनं सगळ्यांच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे उदाहरण द्यायचं झालं तर रेल्वे मेट्रो मेट्रोच्या बाबतीमध्ये रात्री सकाळी सहा ते वाजेपर्यंत ती मेट्रो चालू राहील काही शेवटचा दिवस असेल त्यावेळेस आमचा निर्णय झालेला आहे करत असताना त्यामध्ये मेट्रोच्या साधारण गणपती नागरिक ज्यावेळेस बघायला जातील त्यावेळेस कुठल्या स्टेशनला त्यांनी चढावं आणि कुठं उतरावं आणि उतरल्यानंतर कसं त्यांना त्या गणपती पाहता येतील अशाही प्रकारचं आम्ही मीडियामध्ये पण देणार आहोत आणि आत्ताच त्याच्याबद्दलची चर्चा झाली सी पी पण त्याबद्दलची पाहणी करतील आणि कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं त्यामध्ये देखील आम्ही सगळ्यांनी लक्ष घालायचं ठरवलेलं आहे त्याचबरोबर आज आपली जी काही महत्त्वाची म्हणे पुणे ग्रँड चॅलेंज टूर ह्याबद्दल एक एक दिवस कमी होत चाललेला आहे आणि त्याच्यात पी एम सी पी सी एम सी पी एम आर डी जिल्हा परिषद पी डब्ल्यू डी अशा अनेक वेगवेगळ्या यंत्रणा यांचं त्याच्यामध्ये काम राहणार आहे त्याचे रूट वगैरे आम्ही सगळे फिक्स केलेले आहेत आम्ही आज लोगो देखील त्याच्याबद्दलचा अंतिम केलेला आहे तो लवकरच तुमच्या सगळ्यांच्या समोर ठेवला जाईल आणि फार विचारांती ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि एक सगळं करत असताना त्याची रंगसंगती कशी असली पाहिजे रोड कसे असले पाहिजे त्या रोडवर वेगवेगळ्या ठिकाणी वेग स्पीड ब्रेकर ते कशा पद्धतीनं असले पाहिजे असं बरंचसं काम त्याच्यामध्ये आम्ही पाहिलंय आढावा घेतला आहे पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये संपूर्ण काम पुणे महानगरपालिका एकतीस सॉरी तीस नोव्हेंबरपर्यंत करेल पी डब्ल्यू डीच्या एरियामध्ये येणारं काम आमचं पी एम आर डी आणि पी डब्ल्यू डी मिळून ते पण तीस नोव्हेंबरपर्यंत करतील टेंडरच्या दृष्टिकोनातनं वेळ पडली तर पंधरा दिवसाची गॅप द्यावी लागते ती सात दिवसाची पण देण्याचा निर्णय हा घेतला आहे जसं तुम्हाला आठवत असेल आत्ता मुंबई हायकोर्टाचं बेंच कोल्हापूरचं काम करताना आमच्याकडं दिवस कमी होते त्यावेळेस आम्ही काही बाबतीमध्ये त्याच्यामध्ये बदल केलेले होते कामं उरखण्याच्या दृष्टिकोनातनं तशा प्रकारे कुठला पैसे कुणी कुठे कसे खर्च करायचे अशा सूचना दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये पी एम आर डीला साधारण दोनशे कोटी आपल्या डी पी सीला जे काही तीस पस्तीस कोटी रुपये लागतील ते पी एम सी त्यांचा खर्च करेल पी सी एम सी त्यांचा खर्च करेल पोलीस खात्याला पण त्यामध्ये काही आर्थिक मदत लागणार आहे त्याच्याही बद्दलचं नियोजन आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे दर पंधरा दिवसाला ह्या कामाच्या करता म्हणजे पुणे ग्रँड चॅलेंज टूरच्या बद्दल बसायचा निर्णय देखील आम्ही केलेला आहे तशा पद्धतीनं मी असेल तर माझ्या अध्यक्षतेखाली ती तेका मिटिंग होईल मी नसेल तर विभागीय आयुक्त कुलकुणवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली ती मिटिंग होईल आणि त्याच्यामध्ये आज सूचना दिलेल्या पुढच्या पंधरा दिवसात कुणी कुणी काय काय त्याच्याबद्दलची अंमलबजावणी केली अशा प्रकारे त्याचा आढावा घेतला जाईल कारण आत्ता काय झालं आहे वेगवेगळे महत्त्वाचे सण पण आलेले आहेत म्हणजे गणेशो गणेशोत्सवाला आहे त्याच्यानंतर नवरात्र महोत्सव आहे नंतर दिवाळी आहे अशा या सगळ्या असल्यामुळं साहजिकच सुट्ट्या असतात बऱ्याचदा वेगवेगळे लोक टूरला जातात आणि रजेवर जातात आणि त्याचा कुठलाही फटका या कुठल्या कामाला बसू नये आपण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय पुरंदरचा जो विमानतळ प्रकल्प आहे त्याच्या भूसंपादनाच्याबद्दल सातत्याने वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या येत आहेत परंतु राज्य सरकारने आता हा विमानतळ करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि पुरंदर तालुक्यातील वन वनपुरी उदाच उदाचेवाडी वाडी कुंभारवळण एकतपूर पारगाव मुंजवडी खानवडी या गावांच्यामधील एकूण साधारण बाराशे पंच्याऐंशी हेक्टर जमीन म्हणजे जवळपास तीन हजार एकशे वर काही येईल तीन हजार दोनशे धरा तीन हजार दोनशे एकर जमीन बत्तीसशे एकर जमीन आम्ही त्याच्या संदर्भामध्ये पंचवीस ऑगस्टला भूसंपादनाच्यासाठी संमतीपत्र सादर करण्याच्याकरता आमचे जिल्हाधिकारी त्यांच्या बाकीच्या यंत्रणेला सूचना देऊन त्याची अंमलबजावणी त्या संदर्भातली सुरू करतील आणि हे काम बरेच दिवस लांबलेलं होतं त्याला आज पण लोकांचा काहींचा विरोध आहे परंतु जेवढा चर्चेच्या माध्यमातून तो विरोध कमी करण्याच्याबद्दलचा प्रयत्न प्रशासनाला करता येईल तशा प्रकारचा प्रयत्न आमच्या जिल्हाधिकारी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी केलेला आहे काही काही तिथले संबंधित ज्यांच्या जमिनी जाणार होते वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना भेटत होते वेगवेगळ्या राजकीय पक्षांना भेटत होते त्यांनी पण काही काहींनी मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधला काहींनी माझ्याशी संपर्क साधला आणि आम्ही त्याच्यामध्ये शेवटी त्यांना सांगितलं की बाबांनो खऱ्या अर्थाने पुणे पिंपरी चिंचवड आणि कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर ह्या सगळ्या भागाला जरा मुंबई व्यतिरिक्त नवी मुंबई व्यतिरिक्त एक आंतरराष्ट्रीय विमानतळाची गरज आहे ज्या पद्धतीनं आपल्या इथली प्रवाशांची संख्या वाढती ते बघता आपल्याला हे करणं गरजेचं आहे आम्हाला कळतं आहे की तुमचं तुम्हाला ते सहन होत नाही किंवा तुमच्या बापदाद्यांनी ठेवलेल्या जमिनी या द्याव्या लागतात ह्याच्यामध्ये आता जो काही बत्तीस एकराचा आम्ही ॲक्विजिशन करतोय त्याच्यामध्ये कुठलंही गाव म्हणजे गावठाण हे त्याच्यामध्ये जात नाही आहे पण काहींची त्या बत्तीसशे एकरामध्ये घरं इंडिव्हिज्युअल काही काही आमच्या ग्रामीण भागात वस्ती करून राहणारे लोक असतात तसं काही होतय त्यांचं जात आहे परंतु त्याला योग्य पद्धतीनं मोबदला देण्याच्याबद्दल बद्दल आम्ही कारवाई करणार आहोत या साधारण मला वाटतं या दोन तीनच होत काय नंतर राज्यभरातल्या पावसाच्या संदर्भामध्ये मी सकाळी एम सीच्या ईडीना बोलवलेलो होतं आपल्या पश्चिम महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर फक्त माणिक ढो ह्या धरणामध्ये पाणी कमी आहे कारण माणिक ढोला कॅचमेंट एरिया मुळात कमी आहे म्हणून आपण आपल्याला आठवत असेल की बाबा त्याला टनेल काढून डिंब्याचं ओव्हरफ्लोचं पाणी तिकडं आपल्याला सोडता येईल का अशा प्रकारचा सर्वे झालेला आहे त्याबद्दल वेगवेगळ्या सन्मानिय लोकप्रतिनिधींची वेगवेगळी मतं आहेत त्याच्यातनं मार्ग काढायचा प्रयत्न आम्ही करतो आहे पण बाकीची सगळी धरणं भरलेली आहेत त्यामध्ये अतिशय बारकाईनं लक्ष ठेवून आम्ही आहोत साधारण वर्ण धरणामध्ये येणारा येवा लक्षामध्ये घेता तेवढाच येवा खाली आपण डिस्चार्ज हा धरणातनं सोडलेला आहे काल मी मराठवाड विदर्भामध्ये नागपूरला होतो तसंच वर्ध्यामध्ये होतो तिकडचाही मी आढावा तिथं काल घेतला तर तिथली पण परिस्थिती नद्या वाहत आहेत तुडुंब भरून वाहत आहेत परंतु जो मधला मला वाटतं अठरा एकोणीस वीस का वीस एकवीस असा जो काही रेड अलर्ट सांगण्यात आलेला होता तो धोका आता टळलेला आहे आता जवळपास रेड अलर्ट कुठं आपल्या इथं राहिलेला नाही फक्त घाट माथे जे आहेत ठराविक तिथं मात्र दर तीन तासांनी रिपोर्ट येत असताना कधी कधी लालसरपणा दाखवला जातो परंतु पूर्णपणे परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे पंचनामे करायला पण काही भागामध्ये सुरुवात केलेली आहे शेतकऱ्यांचं जिथं पिकांचं नुकसान झालेलं आहे जिथं घरांचं नुकसान झालेलं आहे तिथं राज्य सरकारने भूमिका घेतलेली आहे की आपण त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आणि ज्यांचं घरांचं नुकसान झालं आहे त्यांच्या पुन्हा त्यांना कसं उभं करता येईल याबद्दलचे निर्णय आम्ही आम्ही एक एक मिनिट त्याच्यामध्ये आम्ही या सगळ्याची नियोजन केलेलं आहे मुख्यमंत्र्यांचं पण त्या संदर्भात बारकाईनं लक्ष आहे या पद्धतीनं आता कुठही भीतीचं कारण हे राहिलेलं नाही साधारण या पाऊस पडला पडत्या काळामध्ये जिथं कुठं पाणी साठलंय तिथं पुढच्या वेळेस तशा पद्धतीची परिस्थिती विशेषतः तुमच्या माझ्या पुणे शहरात राहू नये म्हणून परवा दिवशी मी आणि मुख्यमंत्री असताना आपल्या पुणे कमिशनरनी काही प्रस्ताव दिलेला होता त्याही गोष्टीला त्यांना पुढं जाण्याच्याकरता सांगितलेलं आहे त्याचबरोबर मला काही मंडळ आणि काही कार्यकर्ते हे भेटले की बाबा मानाचे पाच गणपती हे सकाळी जे उशीर करतात निघायला मग आम्ही सकाळी सातला निघतो आम्हाला तुम्ही परवानगी द्या वास्तविक आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की लोकमान्य ठिकाणी सुरू केलेला हा सार्वजनिक गणेशोत्सव ह्याला एक वेगळी परंपरा आहे त्याच्यामध्ये दरवर्षी खूप मोठ्या प्रमाणावर गणेश भक्त ह्या सगळ्या गणेशोत्सवामध्ये सहभागी होतात राज्याने पण त्याला राज्योत्सव म्हणून मान्यता दिलेली आहे आणि त्यामुळं त्यांच्याशीच बोलून आत्ता सी पी आणि बाकीचे सगळे आम्ही अधिकारी बसलेलो होतो की कुठल्याही प्रकारे त्याच्यामध्ये मतभेद राहणार नाही आणि मानाच्या गणपतींचा मान तसा ठेवूनच त्यांना जेवढं सकाळी आपल्याला चर्चा करून काढता येईल मला आठवतंय मी मागे पालकमंत्री असताना दोन हजार सहा सातला पूर्वी बाराला निघायचे ते आपण दहाला आणलेले होते त्याच्या आधी पण त्यांच्याशी चर्चा करून नऊ वाजता निघता येईल का अशाही प्रकारचा आपण प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये वेगवेगळ्या गणेश मंडळांनी किती ढोल ले म्हणजे जे काही पथकं आहेत ती पथकाची संख्या असावी मानाच्या गणपतींना देखील काही चर्चा शिपी करतायत सकारात्मक चर्चा होती आहे एक झालं त्याच्यातल्या काहींनी स्वतःच काही काल डिक्लेअर केलं आम्ही त्यांना आवाहन केलं की असं परस्पर काही तुम्ही डिक्लेअर करू नका शेवटी राज्योत्सव आहे आणि सगळ्यांचंच त्याच्यात पोलीस यंत्रणे आणि त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे तर ते, ते म्हणले की ठीक आहे आम्ही त्याच्यामध्ये समंजस भूमिका घेऊ आणि ह्याच्यामध्ये राहणार नाही त्याबद्दलची काळजी आणि खबरदारी हे आम्हा लोकांच्याकडनं घेतली जाते पदासाठी एक, एक काळजी करू नका तुम्ही पत्रकार मित्रांनी पुढे प्रश्न पण विचारू नका ज्या वेळेस आमच्या राज्यात मुख्यमंत्र्यांना वाटेल आपण ना नाशिकचं आणि रायगडचं पालकमंत्री जाहीर करावं त्यांचा अधिकार आहे तुमचा पण नाही माझा पण नाही आता काही वेगवेगळे मान्यवर काही ना काही वेग तुम्हालाही बातम्याच पाहिजे असतात तुम्ही हा दाद म्हणाला तुमचं काय मत आहे माझं मत स्पष्ट आहे ज्याच्या प्रमुखांचा अधिकार आहे कुणाला मंत्रिमंडळात द्यायचं कुणाला डिपार्टमेंट कुठली द्यायची कुणाला कुठलं पालकमंत्रीपद द्यायचं आजपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये नाशिक आणि या दोन्ही जिल्ह्यामध्ये कुठलीही अडचण आम्ही आमच्या महायुतीच्या सरकारने आमच्या मुख्यमंत्री कुणी व्यवस्थितपणे तिथली सगळी कामं चाललेली आहेत व्यवस्थितपणे ध्वजारोहणचा कार्यक्रम जोचा असतो तो पण एक मे सव्वीस जानेवारीला पंधरा ऑगस्टला हे व्यवस्थितपणे होत आहे आपण पण ते सगळं दाखवत आहे प्रत्येकाला मत असतं ते मत व्यक्त करतात परंतु ते मत व्यक्त जरी केलं तर अंत निर्णय हा मुख्यमंत्री महोदयांचा आहे त्याच्यावरचे सात आहेत कोणाचे पाच आहेत आणि कोणाचे एक कुणाला काही हा पहिल्यापासून हा राज्याच्या अधिकार असतो आणि ते त्या अधिकाराचा योग्य पद्धतीनं वापर करतील अधिकाऱ्यांचे परदेश दौरे होतात त्यावरती आता संबंधित सगळे कागदपत्र किंवा सगळी माहिती देऊनच परदेश दौऱ्यावर जावा असे आदेश आता मुख्यमंत्र्यांनी खूप चांगली गोष्ट केली नरेंद्र हत्येच्या या सगळ्या प्रकारला आत अजिंक्य केली नरेंद्र दाभोळकरांच्या संदर्भातला प्रश्न घेताना माहिती नव्हतं नंतर माहिती मिळाली काल मला समजली कालच्या काल सांगितला हकाल दोन यामध्ये जे काही आमच्या पोलिसांचे नियमालेली आहे त्या पद्धतीनं कार्यवाही होईल वास्तविक असं मारायची नसते कायदा ची अंमलबजावणी देण्याची असती त्या पण माणुसकीला काम केलं पाहिजे अशी आमच्या सरकारची भूमिका उद्घाटन पुढचा टप्पा देखील त्याच्या सूचना काय होतं पावसामुळं गर्दीमुळे सगळे ट्रॅफिक जास्त काही थांबवता येत नाही आम्ही जसं जसं एक एक, एक तसं लोकांना त्रास कसा कमी होईल प्रयत्न आम्ही करतोय आज पणकडे कर दिलेलं टू शिवाजीनगर काम असेल किंवा आपला हर्डी त्या दोघांना पण सूचना केल्या की आपण त्या बाबतीमध्ये त्यांचा कुठं काही राडारोड पडले असेल जागा जास्त व्यापली असेल तर ती ताबडतोब सत्तावीस तारखेचे गणरायाचं आगमन व्हायच्या आत हे सगळं बाजूला करा तिथं डाग करायचे असेल खड्डे वगैरे पडलेले असतील तर ते पण बुजून घ्या अशा प्रकारच्या स्पष्ट सूचना आताच्या मिटिंग आम्ही जी मग पासून मिटिंग केली साडेनऊ ते अकरापर्यंत पर्यंत साडे अकरापर्यंत पर्यंत ह्या दोन तासाच्या मीटिंगमध्ये सगळ्या दे सूचना देण्यात आलेल्या आहेत तुम्ही आता बोलण्याची जी। त्याची जी अंबल म्हणजे फ्लेट ज्याच्या वेळेस दिसणार नाही त्यावेळेस मी ह्याचं उत्तर दिल बारा मताबद्दलचा निर्णय घेतला आणि तिथं बऱ्यापैकी परिस्थिती सुधारलेली तशा पद्धतीनं इथं पण पुणे आणि पिंपरी चिंचवडला सूचना दिलेल्या त्याच्यामध्ये हायकोर्टांनी जे काही आदेश दिलेले आहेत त्या आदेशाचा पण आधार घ्यावा अशा प्रकारच्या सूचना आणि पोलीस यंत्रणेने पण सांगितलं सी पी पुणे सीपी पिंपरी चिंचवड आणि पुणे ग्रामीण एस पी की आम्ही त्या संदर्भामध्ये पूर्णपणे सहकार्य करायला तयार आहोत त्याच्यामध्ये हेही सांगितलं की जर यदा कदाचित अजित पवार जरी राज्याचा उपमुख्यमंत्री असला आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री असला आणि त्याच्या स्वागताचे बोर्ड अनधिकृत ठिकाणी लावलेले असतील जिथं तुम्हाला बोर्ड लावण्याचा अधिकार नाही अशा ठिकाणी लावून आमच्या नागरिकांना त्याच्यातनं त्रास होत असेल एकंदरीत शहर बकालपणा त्याच्यामध्ये येत असेल तर हे ताबडतोब फाटवायचं त्याच्यामध्ये ज्यांचे मंडप असतील मंडपवाल्याला पण आम्ही आता त्याच्याबद्दलचे हे काढतोय माहिती देतो तुम्ही पण मीडियानी सगळी कळपीत की बाबा अशा अशा पद्धतीचा निर्णय झालेला आहे आणि सगळे मिळून आपला पुणे पिंपरी चिंचवड आणि आपला सगळा परिसर चांगला ठेवायचा स्वच्छ ठेवायचा आणि जिथं ॲथॉन्टिक जागा ठरलेल्या आहेत त्या ठिकाणी त्यांनी ते काय लावायचं ते लावावं तो जाहिरात करण्याचा त्यांना तिथं अधिकार आहे पण बाकीच्या ठिकाणी मात्र कुणी महत्त्वाचे लोक यायचे म्हटले की त्यांच्या नावाचे बोर्ड लावणं किंवा महापुरुषांच्या जयंती आल्यानंतर त्यांच्या नावाने बोर्ड लावणं हा उत्साह त्यांचा आम्ही समजू शकतो पण त्याच्यातून कधीकधी बोर्ड चुकीच्या पद्धतीनं लागला तर ॲक्सिडेंट होण्याची चे पण शक्यता असते ह्या पण लक्षात घेऊन कुठे आम्ही सातत्याने सर्वांना सांगतोय की आम्ही तुम्हाला शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देतो आम्ही तुम्हाला आता बारा हजार रुपये केंद्र सरकार राज्य सरकार तीन पाच साडेसात हॉस्वारच्या वीज करून कोटीचा भार राज्य आमच्या बहिराज्याला मदत करण्याच्या दृष्टिकोनातनं घेतलेला आहे पंचेचाळीस हजार कोटी लाडक्या बहिणींच्या निमित्तानं त्या लाडक्या बहिणींमध्ये अनेक बहिणी आमच्या लहान शेतकऱ्यांच्या घरातल्या असतात त्याच्यामुळे त्यांना पण तिथं मदत होत अशा वेगवेगळ्या वे पद्धतीनं मदत करण्याचं चाललेलं आहे वेळेस इथपर्यंत कुठल्या शेतकऱ्यांनी किंवा त्यांनी उचलू नये पावणातला बैलपोळा आहे आपल्या शेतकऱ्यांचा मी पण आपल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आजचा बैलचा दिवस हा अतिशय आनंदाचा महत्वाचा असतो आणि आपण साजरा करतो काही जण बैलपोळा साजरा करतात माझ्याकडं वर्षानुवर्ष आमच्या भागात भाद्रपदातला बैलपोळा साजरा करतो त्याच्यावरही आजच्या बैलपोळ्याला आणि भाद्रपदातल्याही बैलपोळ्याला मी शुभेच्छा देतो आणि बाब सांगितलेली ती काय नक्की वस्तुशी झाली ते माहिती ही यंत्रणेकडनं मी घेईन आम्ही पर्यटनाचा एकंदरीत पुण्यामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं काही आणि त्या मला मी सुरुवात केलेली आहे मला टप्प्या टप्प्याने त्याच्याबद्दलची